नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या खोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो पावस येथे आणि पावस जवळील आजची ही एकशे सहासष्ट गुंठ्याची हापूस आंब्याची बाग, अर्थात चार एकर सहा गुंठे. मित्रांनो, आजच्या हापूस आंब्याच्या बागेमध्ये तुम्ही पाहायला गेलात तर सव्वा दोनशे मोठाली हापूस आंब्याची कलमं आहेत आणि ज्यातून वार्षिक उत्पन्न साधारणपणे हजार पेटी वगैरे तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, पूर्ण प्रॉपर्टी टेबल प्रॉपर्टी आहे आणि पूर्ण प्रॉपर्टीला कंपाऊंड देखील तुम्हाला मिळून जात आहे. या जागेमध्ये, या आंब्याच्या बागेमध्ये एक छानपैकी बाराशे स्क्वेअर फीटचं फार्म हाऊस देखील आहे. त्यामुळे तुम्हाला फक्त यायचं आहे आणि या फार्म हाऊसचा आनंद घ्यायचा आहे. तर आता या जागेची अधिक माहिती जाणून घेण्यापूर्वी ड्रोनच्या माध्यमातून आपली प्रॉपर्टी कशी आहे ही पाहून घेऊया आणि याविषयी सविस्तर देखील बोलूया. मित्रांनो, आजची ही प्रॉपर्टी थोडीफार प्रीमियम कॅटेगरीमधली आहे. नुसतं फार्म हाऊस नाही आहे तर जबरदस्त आंब्याची बाग, ज्यातून वर्षाखेरीस हजार ते बाराशे पेटी आंबा हा तुम्हाला हमखास मिळणार आहे. गावाचं नाव आहे पावस, तालुका जिल्हा रत्नागिरी. आता ज्या लोकांना पावस कुठे आहे हे माहीत नाही आहे त्यांच्यासाठी रत्नागिरी शहरापासून साधारणपणे वीस किलोमीटर अंतरावर पावस हे गाव आहे. पावस हे गाव दोन कारणांसाठी ओळखलं जातं. पहिलं कारण म्हणजे अर्थात स्वामी स्वरूपानंदांचा मठ जो आहे तो आपल्या पावस या ठिकाणी आहे आणि दुसरं म्हणजे रत्नागिरी हापूस आंब्याची पंढरी म्हणजेच पावस आहे. अतिशय जबरदस्त क्वालिटीचा उत्कृष्ट आंबा हापूस आंबा या पावस गावामध्ये मिळतो. त्यामुळे नक्कीच तुम्हाला जर प्रॉपर ऑर्गॅनिक प्रकारचा आंबा पाहिजे असेल, हापूस आंबा पाहिजे असेल तर पावस गावामधली आंब्याची बाग ही नक्कीच तुमच्यासाठी आहे. आजच्या या हापूस आंब्याच्या बागेचं क्षेत्रफळ आहे एकशे सहासष्ट गुंठा, अर्थात चार एकर सहा गुंठा. वर्ग एक प्रकारची आजची शेतजमीन आहे, बागायत आहे. मित्रांनो, नुसती आंब्याची झाडं नाही आहेत तर या व्यतिरिक्त या ठिकाणी नारळ, फणस, काजू इत्यादी झाडं या बागेमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. मित्रांनो, आपण समोर बघू शकाल की सर्व कलमं ही लागती धरती आहेत, एक वीस वर्षाहून जुनी आहेत, त्यामुळे उत्पन्न हे बेफाटच तुम्हाला या ठिकाणी मिळून जात आहे. आपल्या या जागेमध्ये एक फार्म हाऊस देखील आहे. मित्रांनो, हजार स्क्वेअर फीटचं घर आहे, टू बी एच केचा लेआउट तुम्हाला ते पाहायला भेटेल. मित्रांनो, घरासमोर मोठाला अंगण आहे. अंगणामध्ये छानपैकी तुळशी वृंदावन आहे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्याला आपली हक्काची आंब्याची बाग ही पाहायला भेटते. आता या ठिकाणी पाहायला गेलात तर बाहेरच्या साईडला मोठी पडवी आहे. तुम्हाला इथे बसून निसर्गाचा आनंद, आपल्या बागेचा आनंद हा नक्कीच घेता येणार आहे. आता आपण घरामध्ये जाऊया. प्रॉपर वास्तुशास्त्रानुसार घराची रचना केली आहे. इथे पाहू शकाल हा असा आपला मोठा हॉल. दोन्ही साईडला स्लायडिंग विंडोज आहेत. प्रॉपर क्रॉस व्हेंटिलेशन हे उत्तम होत आहे आणि खूप मोठा लांब लचक असा हॉल या घरामध्ये तुम्हाला मिळून जात आहे. मित्रांनो, फुल्ली फर्निश स्वरूपामध्ये आजचं हे घर तुम्हाला मिळणार आहे. अर्थात घरामध्ये ज्या काही वस्तू आहेत, ए सी असेल, फ्रीज असेल, टी व्ही असेल किंवा बेड्स असतील, या सर्व गोष्टी तुम्हाला ॲज it is मिळणार आहे. तुम्हाला काही इथे नवीन आणायचं नाही आहे, यायचं आहे आणि डायरेक्टली राहायला सुरुवात करायची आहे. हा आहे आपला पहिला बेडरूम. सध्याच्या घडीला या बेडरूममध्ये क्वीन साईजचा बेड आहे, पण तुम्हाला वाटल्यास किंग साईजचा बेड या ठिकाणी नक्कीच प्लेस करू शकता, कारण मोठा असा बेडरूम आहे. इथून आपण पुढे गेला आपल्याला पाहायला भेटेल दुसरा बेडरूम. हा देखील प्रशस्त मोठा असा बेडरूम आहे. साधारणपणे बारा बाय चौदा या स्वरूपामध्ये दोनही बेडरूम आहेत. त्यामुळे तुम्ही अंदाज घेऊ शकता की केवढ्या मोठ्या बेडरूम स्पेस या ठिकाणी तुम्हाला मिळत आहेत. इथूनच आपल्याला पुढे गेल्यावर आपल्याला पाहायला भेटेल ते म्हणजे किचन. मोठालं पुन्हा जसा हॉल आहे त्याच स्वरूपामध्ये लांबलचक अशा स्वरूपाचं किचन आहे. मॉडर्न स्वरूपाचं आजचं किचन आहे, ज्याच्यामध्ये सुंदर अशा किचन टाईल्स तुम्हाला पाहायला भेटेल. या व्यतिरिक्त तुम्हाला किचनच्या ट्रॉलीज देखील मिळून जात आहेत. व्हेंटिलेशनसाठी समोर खिडकी आहे, त्यामुळे गृहिणींना आवडेल अशा प्रकारचंच किचन या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, किचनमध्ये तुम्ही पाहू शकाल की फ्रीज देखील आहे आणि मी जसं बोललो होतो ज्या गोष्टी घरामध्ये आहेत त्या तुम्हाला ॲज it is मिळणार आहेत. आता आपण जाऊया आपल्या घरातील वॉशरूमकडे. साधारणपणे दहा बाय चारचा हा वॉशरूम आहे, टॉयलेट बाथरूम आहे. कमोडचा वापर या ठिकाणी केला आहे आणि इथे देखील आपण पाहू शकाल चांगल्या क्वालिटीच्या बाथरूम फिटिंग्स या जागा मालकांनी वापरल्या आहेत. आता आपण जाऊया आपल्या घराच्या पाठीमागच्या साईडला परस बागेकडे. मित्रांनो, परसबाग म्हणण्यापेक्षा पूर्णच बाग आहे. पाठीमागच्या साईडला तुम्हाला काही चिकू, रातांबा इत्यादी झाडंही पाहायला भेटेल. मित्रांनो, सव्वा दोनशे मोठाली हापूस आंब्याची कलमं आहेत. साधारणपणे पन्नास ते साठ नारळाची झाडे आहेत आणि इतरही छान फळझाडे या जागेमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहेत. मित्रांनो, बस स्टॉप म्हणाल तर साधारणपणे सातशे मीटरवर धनगरवाडी हा आपल्या गावचा बस स्टॉप आहे आणि पावस एस टी स्टँड आपल्या जागेपासून साधारणपणे दोन ते सव्वा दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. पाण्यासाठी म्हणाल तर आपल्या जागेमध्ये दोन विहिरी आहेत आणि दोन्ही विहिरींना उत्तम पाणी आहे आणि या व्यतिरिक्त ॲडिशनल बोरवेल देखील समोर पाहू शकाल. त्यामुळे पाण्याचं तुम्हाला इथे कोणत्याही प्रकारचे टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. पावस बाजारपेठ आपल्या जागेपासून एक सव्वा दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे, जिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्की मिळून जातील आणि त्याहून मोठी बाजारपेठ रत्नागिरी आहे, साधारणपणे अर्ध्या तासाच्या अंतरावरती. मित्रांनो, कोकणामध्ये कायमस्वरूपी याचा विचार करताय, सेकंड होम म्हणून घर घ्यायचा विचार करताय आणि त्यासोबत वाडी पाहिजे आहे, तर पावसजवळची ही जागा नक्कीच तुमच्यासाठी आहे. थोडी प्रीमियम प्रॉपर्टी आहे, पण उत्पन्न देणारी हापूस आंब्याची बाग आणि त्यासोबत फार्म हाऊस हे तुम्हाला आजच्या घडीला पावस येथे मिळून जात आहे.
तर मित्रांनो, कशी वाटली मला आजची आंब्याची बाग? हापूस आंब्याची बाग चार एकर सहा गुंठ्याची बाग आहे आणि ह्या ठिकाणी पाहायला गेलं तर सर्व कलमं ही उत्पन्न देणारी आहेत, मोठी कलमं आहेत. या व्यतिरिक्त आता या बागेमध्ये डेव्हलपमेंट म्हणाल तर पूर्ण प्रॉपर्टी टेबल स्वरूपाची आहे आणि ह्या ठिकाणी पाण्यासाठी म्हणाल तर दोन मोठ्या विहिरी आहेत आणि या व्यतिरिक्त एक बोरवेलचं कनेक्शन देखील उपलब्ध आहे. वर्षाखेरीज बाराही महिने तुम्हाला छानपैकी उत्तम पाणी या जागेतून तुम्हाला मिळून जाणार आहे. फार्म हाऊस म्हणाल तर मगाशी आपण पाहिलं की साधारणपणे बाराशे स्क्वेअर फीटचं फार्म हाऊस आहे आणि छानपैकी नव्याने उभारलेलं फार्म हाऊस आहे. त्यामुळे तुम्हाला इथे येऊन फक्त आपल्या कुटुंबियांसमवेत या बागेचा आनंद घ्यायचा आहे. या व्यतिरिक्त पाठीमागच्या साईडला आउट हाऊस आहे, सर्वंट क्वार्टर देखील आहे. आता या जागेमध्ये जागा मालकांनी एक अजून एक गोष्ट मला सांगावीशी वाटते, ती म्हणजे गोशाळा बांधलेली आहे. साधारणपणे चार ते पाच गायी आहेत आणि त्या गायी देखील तुम्हाला या प्रॉपर्टीसोबत मिळणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कोकणामध्ये आपलं हक्काचं घर, हक्काचं फार्म हाऊस घ्यायची इच्छा असेल तर या जागेचा आपण नक्कीच विचार करू शकता. हापूस आंब्याची बाग आहे आणि अर्थात ही हापूस आंब्याची बाग शेतजमीन या कॅटेगरीमध्ये मोडत असल्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल, कोकणामध्ये एखादी हापूस आंबा बाग घ्यायची आपली इच्छा असेल तर ही बाग नक्कीच तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, जवळचं मार्केट म्हणाल तर पावस मार्केट, पावस गावची बाजारपेठ जी आहे ती आपल्या जागेपासून मोजून दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे, जिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्की मिळून जातील. डांबरी रस्ता प्लॉटला लागून आहे, लाईटचं कनेक्शन प्लॉटमध्ये उपलब्ध आहे, पाणी देखील इथे छानपैकी उत्तम स्वरूपात तुम्हाला मिळून जात आहे. तर या जागेमध्ये प्लांटेशन म्हणाल तर साधारणपणे सव्वा दोनशे मोठाली हापूस आंब्याची कलमं आहेत. याच्या व्यतिरिक्त एक चाळीस ते पन्नास नारळाची झाडी आहेत, रातांबी आहेत, चिकू आहेत, फणस आहेत इत्यादी कोकणी झाडं तुम्हाला ती मिळून जात आहेत. जवळचा बसस्टॉप म्हणाल तर धनगरवाडी गावचा बसस्टॉप एक मोजून सातशे मीटरच्या अंतरावरती आहे आणि रेल्वे स्थानक रत्नागिरीचं आहे एक मोजून अर्ध्या तासाच्या अंतरावर. आता आपण कोकणामध्ये आलो आहे तर पहिली गोष्ट जी आपल्या डोक्यात येते ती म्हणजे समुद्रकिनारे. तर आपल्या या हापूस आंब्याच्या बागेपासून, आपल्या या जागेपासून जवळचा समुद्रकिनारा म्हणाल तर गणेशगुळे बीच आहे, जो आहे मोजून इकडनं सात किलोमीटरच्या अंतरावरती. एक साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपल्या जागेतून, आपल्या बागेमधून या समुद्रावर आपण जाऊ शकता आणि या निसर्गाचा आनंद समुद्रासोबत आपण नक्कीच घेऊ शकता. आता या जागेचं व्हॅल्युएशन चार एकर सहा गुंठ्याची ही आंब्याची बाग आहे, उत्पन्न देणारी हापूस आंब्याची बाग आहे, ज्यातून वर्षाखेरीज साधारणपणे हजार ते बाराशे पेटी आंबा तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आणि या व्यतिरिक्त इतर फळझाडं, फुलझाडं देखील तुम्हाला मिळून जात आहेत. फार्म हाऊस आहे, आउट हाऊस आहे आणि छानपैकी टेबल स्वरूपाची आजची जागा आहे. या जागेचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे अडीच कोटी, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो पावस गावाशेजारील आजची आंब्याची बाग आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपला नक्की मिळून जाईल. मित्रांनो, आपले कोकण वास्तूचे एपिसोड तुम्हाला कसे वाटतात, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.